नाही ना?
रस्ता होता का?
हा हा.
या पट्ट्याने रोड बांधून दिलाय.
रस्ता बांधेले भाऊने.
हा.
अंतोरली फाटा डायरेक्ट अंतोरली.
हा.
काय रस्ता आहे भाऊ?
वा.
गाडीना खाली उतरी जाऊन रोडनी पप्पी लिहिले हो. आणि तुम्ही काय केलं?
म्हणजे काय?
ओय! काय गावाची कामं करता? एक नंबर खतकला. सगळे काही काम या गावाची एकटीने केले मी.
का रे भाऊ?
हा.
अरे आई कोण आहे बाई?
हाय कोण आहे?
ग्रामपंचायतनी सदस्य आहे, मेंबरीन ताई आहे.
हो, नंबर कोण आहे?
मेमरी ताई.
कोण आहे?
बोल नको मारी बटी.
बापरे.
तुम्हीच करेल अक्का पुरं.
हा बेटा.
बोल नको, बोल नको.
हा.
तुम्ही मायणी तुम्ही मरी मायना लंगा खाय जायले तू.
ओय, ओय.
मरी मायना लंगा खाय जायले. अरे तुमच्या चौकामुळे मला यंदा भाग घ्यायचा नाही.
तुम्हाला घ्यावा लागेल.
तुम्हाला भाग घ्यावा लागेल.
माईक मध्ये बोल.
मी तुमच्यासाठी काय नाही केलं.
काय केलं?
काय केलं सांग.
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नव्हती.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
तुमच्यामुळे, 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 तुमच्यामुळे.
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? व्यायामशाळा कोणामुळे? तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? पाच पाच मुलं कोणामुळे?
हे!
ए, आराम करा.
धर धर.
नको रे, नको रे, मारू नको रे. का रे,
मारू नको, मारू नको, लागी जाईना.
पाच पाच मुलं तुझ्यामुळे ना आम्ही का मालेगावला गेलो होतो का?
अरे बाबा, तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलं श्रीमंत.
होय, हा,
तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
तुम्ही,
मग तुमचे लग्न कोणामुळे?
तुमच्यामुळे.
तुमच्यामुळे, तुमच्यामुळे, तुमच्यामुळे बी.
तुम्हाला बायका कोणामुळे? बाकीचा मित्रांनो, आपल्याला भरवायची गावाची यात्रा.
काय आमचा आमचा यात्रा
यात्रा भरवा. अरे तमाशावालांना आपण एवढा मोठा पैसा खर्च करतो आणि शिल्लक 20 रुपयाना दारूवाला कार्यक्रम नाश काढस.
करतो, नाश काढस.
दारू बंद व्हायला पाहिजे अगोदर गावाची.
जो कोणी दारू पाडेल
त्याला गुळ पुरावसू.
ए, जास्त पितीन ना रे, जास्त पितीन.
हा? सट्टा पत्ता बंद.
बंद.
जो कोणी
जो कोणी सट्टा खेळेल.
त्याला पहिलाच ओपन काढते सूत.
ओय!
जास्त लावतील रे.
अरे येड्या,
जो कोणी आपला गावमा जांग्या वडी
ओ, गांजा गांजा गांजा
जांग्या नाही, जांग्या नाही.
जांग्या वरतात नाही,
गांजा त्याला.
गांजा गांजा.
जांग्या असा निपळी संग चावतात. जांग्या वडेल त्याचा अंगठा तोडण्यात येईल.
अंगठा तोडण्यात येईल.
दारू बंद झाली पाहिजे.
दारू बंद झाली पाहिजे.
निपळी संग.
अरे मर्दा, अरे मूर्खा, असा मरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. अमरदा अरे मूर्खा, असा मरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
टाका फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
हा कशी भेटतो तो?
हे दारूचं व्यसन माणसाला काय जन्मतात लागतं का?
नाही
नाही.
दारूचं व्यसन जन्मतात लागत नाही.
नाही,
दारूचं व्यसन जर लागत असेल तर मुलाच्या बापापासून एक अर्धा मुलाचा बाप दारू पितो, त्याला काय अंधाराने दिसत नाही.
असं. बरोबर. हा. नाही.
तो पोऱ्याला सांगस, मल्ल्या
हा. हो.
या 20 रुपयाले कोत्री बांधले.
हा. बाहेर नाही येत मी.
मी तुला त्या दिवस काय सांगत होतो, कुत्रा चावतात असं बोलायला सांगत होतो मी.
नाही, मी जातो.
हा,
मला कुत्रा जायला देईन.
कुत्रा चावती तुले, जाय पटकन. तो पोरग्या मार खाना दाखवरी निंगी दास. पहिला दिवस तो पोरग्या वासली संदेखस, दुसरा दिवस हे गोट मारी संदेखस, तिसरा दिवशी तोच मुलगा
बरोबर. जगत
हा.
बापाच्या मांडीला मांडी लावून दारू पितो.
दारू पितो.
म्हणून काय म्हटलेले,
कसा?
थोडी थोडी याची लागेल गोळी.
थोडी थोडी याची लागेल गोळी.
अरे थोडी थोडी याची लागेल गोळी.
हो, थोडी थोडी याची लागेल गोळी.
अरे दारूच्या नादानं वाया गेला
दारूच्या नादानं वाया गेला कोणी, याचा तुला कोणी.
अरे मर्दा या मुर्दा आता नको. टाका फोडून दारूची बाटली रे हाती, टाका फोडून दारूची बाटली हाती धरू नको,
टाका फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
धरू नको.
दारू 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 दारू
हॅलो
दारू दारू
हा दारू
दारू दारू दारू.
दारू महाविषारी आतंत्र दुःखकारी. भारतीय जनांनो, दारू पिता कशाला? दारूने देश नाही, हा पवित्र देह मातीत नेला. असं जीवन असलं तर पेलेलं बरं. भीती वाटते मरायला म्हणून पेलेलंच बरं. स्वर्गातून एक यमदूत आला, मी म्हटलं त्याला घेऊ दे शेवटचा एकच प्याला. माझ्या अंतिम यात्रेवर ते सर्व पेलेले असावे, माझ्या डोलीचे चार खांदे शुद्धीत नसावे. मग थोडी थोडी कशी घेतो? थोडी थोडी याची लागेल गोडी,
उपाशी पोट्याला दारूचा घोट, हटकून पायात पाय याचा फुटलाय ना तोंड हो.
याचा फुटलाय नाक तोंड हो.
अरे हटकून पायात पाय याचा फुटलाय ना.
तोंड हो.
अरे हात कोरा पायात पायाचं फुटलेला तोड हो.
मूर्खा
असा मारू नको. एक, दोन, तीन.
टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
हा, हे दारू अशी आहे मित्रांनो, साधू संतांनी सांगितली गोष्ट तेच खरी. हिला काढा गावाच्या बाहेरी, नाही तर गावाचा इनास नाही बकास करी.
हॅलो. हा, हे बघा.
हा.
आपण म्हणतोय दारू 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 दारू.
बरोबर.
बरोबर.
हो.
या दारूने काय केलेले माहिती आहे का? अहो, आजच्या परिस्थितीला पहा तुम्ही.
हो.
पाचोऱ्याच्या रेल्वे स्टेशनवर जाऊन पहा, कितीक माय मालवाला विधवा झालेले आहेत.
हो.
अहो, कितीक मुलं फुटपाथीवरती भीक मागताय.
खरंच हो.
कशामुळे?
ह्या दारूमुळे.
दारूमुळे. ती बाई उपकून जाते, तो दारुड्या माणूस म्हणा म्हणा पुरलय, ती बाई ते रडतात.
लहान लहान मुलं हा.
म्हणून काय म्हटलेलं आहे कवी कर्त्याने?
काय म्हटलं गेलेलं आहे?
मुलं बाळायाचे रडती घरी,
मुलं बाळाची रडता घरी,
मुलं बाळायाचे रडती घरी,
मुलं बाळाच्या रडता घरी,
आणि दाराला लावली कडी, याची
याची बायको बोंबा मारी. अरे दाराला लावली कडी, घरी बायको बोंबा मारी.
याने दाराला लावली कडी, याची बायको
याची बायको बोंबा मारी. हे दाराला लावली कडी, घरी बायको बोंबा मारी.
अरे मर्दा, अरे मूर्खा,
असा म्हणू नको. एक, दोन, तीन.
टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको. फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची
बाटली रे हाती धरू नको.
टाक
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
टाक
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
यात्रा आली यात्रा, मांडीला मांडी, वर फुटली.
दांडीला दांडी,